विद्यार्थी मित्रांनो, IB या डिपार्टमेंटमध्ये 3717 जागांसाठी जाहिरात आलेली आहे. IB म्हणजेच इंटेलिजन्स ब्युरो, त्याला भारतीय गुप्तचर विभाग असे देखील म्हटले जाते. त्याच्यासाठी एकूण 3717 जागांसाठी जाहिरात आलेली आहे. याच्याबद्दल संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत. वयाची अट काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे आणि फॉर्म भरण्यासाठी कोण फॉर्म भरू शकता, कोण पात्र आहे, संपूर्ण माहिती चांगल्या प्रकारे समजून सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपला व्हिडिओ 5 ते 6 मिनिटाचा फक्त होणार आहे. तर इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच भारतीय गुप्तचर विभागामध्ये ही जाहिरात आलेली आहे. हे डिपार्टमेंट मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्समध्ये येते, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अंतर्गत येते. हा एक केंद्र सरकारचा जॉब असणार आहे, राज्य सरकारचा जॉब नसल्यामुळे तुमचं पेमेंट खूप मोठ्या प्रमाणामध्ये तुमचं असणार आहे. आता खूप मुलांचा जो दुसरा प्रश्न आहे की याचे ही कोणत्या पदांसाठी ही जाहिरात आलेली आहे. ACIO या पदांसाठी जाहिरात आलेली आहे. ACIO म्हणजे काय? Assistant central intelligence officer, grade बघू शकता, ग्रेड लेवलचं 3 बघू शकता, जनरल सेंट्रल सर्व्हिस ग्रुप सीचा तुमचा जॉब असणार आहे. त्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा तुम्ही जागा इथे बघून घेऊ शकता. UR म्हणजेच ओपनसाठी 1537 जागा असणार आहे. EWS साठी 442 जागा, OBC साठी 946 जागा, SC साठी 566 जागा, ST साठी 226 जागा, अशा प्रकारे एकूण 3717 जागांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता काही मित्र बोलतील की या ठिकाणी SBC, SEBC, NTD, NTC या जागांसाठी नाही, तर ते आरक्षण सर्व OBC मध्ये अंडर येतो, OBCच्या अंडर येते. केंद्र सरकारला ते आरक्षण लागू नाही, फक्त स्टेट सरकारला म्हणजे महाराष्ट्र राज्य सरकारलाच ते आरक्षण लागू आहे. त्याच्यामुळे तुम्ही सर्व OBC मधून अर्ज करू शकता. आता या ठिकाणी बघू शकता पे सायकल, तुमचं पेमेंट किती असणार आहे. तुमचं हे बेसिक पेमेंट 44,900 असणार आहे, तर 1,42,000 पर्यंत जाणार आहे. आता हे 44,000 फक्त बेसिक आहे. स्टार्टिंग पेमेंट तुमचं या ठिकाणी 65,000 पेक्षा जास्त गेलेलं बघायला भेटेल. आता याची शैक्षणिक पात्रता सर्वात पहिल्यांदा आपण बघून घेऊयात. बघू शकता एज्युकेशनल क्वालिफिकेशन बघू शकता, ग्रॅज्युएशन कोणत्याही कला, वाणिज्य, सायन्स कोणत्याही या ठिकाणी याच्या माध्यमातून जर तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं असेल तर तुम्ही याच्यासाठी फॉर्म भरू शकतात आणि थोडीफार तुम्हाला कम्प्युटरचं ज्ञान असणे गरजेचे आहे. आता इथे वयाची अट काय दिलेली आहे, वयाची अट काय दिलेली आहे तर बघू शकता 18 ते 27 ही वयाची अट आहे. आता 18 ते 27 म्हणजे OBC वाले, 18 जे ओपन वाले ज्यांना आरक्षण नाही ते या ठिकाणी 27 वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. OBC ला 3 वर्षाची सूट, OBC ला 3 वर्षाची सूट म्हणजेच OBC वाले 30 वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. आणि त्याच्यानंतर जे हे आहेत SC आणि ST त्यांना 5 वर्षाची सूट म्हणजेच ते 32 वर्षापर्यंत फॉर्म याच्यामध्ये भरू शकतात. ठीक आहे. आता राहिला आणि जे बघू शकता इथं काय दिलेलं आहे, अप्पर एज लिमिट रिलॅक्सेबल बघू शकता डिपार्टमेंटल कॅन्डिडेट्स म्हणजे जे आधीच IB डिपार्टमेंटमध्ये इंटेलिजन्स ब्युरोमध्ये आधीच कामाला आहेत त्यांना या ठिकाणी 40 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता.
आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा सांगतो मी तुम्हाला. जे IB आहे, इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच भारतीय गुप्तचर विभागाने एकूण किती पदे भरण्याची घोषणा केली होती? तर 12,000 पदे भरण्याची घोषणा केलेली होती. त्याच्यामध्ये आता हे 3,000 जवळजवळ 4,000 ही पदे जी आलेली आहेत याच्यामध्ये सर्व ग्रॅज्युएशनवाले उमेदवार फॉर्म भरू शकतात. राहिलेले जे 8,000 प्लस जागा आहेत, 8,000 प्लस जागा आहेत, 10वी पासवरती लवकरच इंटेलिजन्स ब्युरो म्हणजेच भारतीय गुप्तचर विभागाची लवकरच जाहिरात आलेली तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलच्या माध्यमातून कोणत्याही प्रकारचे अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे, कोणतीही अपडेट मिस होऊन देणार नाही, ही आपली गॅरंटी आहे. ठीक आहे. आता इथं सर्वात महत्त्वाचा फॉर्म फी भरण्यासाठी इथे पेमेंट किती आहे तर बघू शकता ऑल कॅटेगरीजला या ठिकाणी 550 पेमेंट आहे. जर तुम्ही UR वगैरे मेल कॅन्डिडेटसाठी या ठिकाणी बघू शकता 650 हे या ठिकाणी फीचं वगैरे बघून घ्या. जास्त TCS IBPS सारखी 900-1000 फी नाही, परंतु फॉर्म नक्कीच सर्वांनी भरा, जॉब एकदम चांगल्या लेवलचा असणार आहे. आता सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो की तुमची जी परीक्षा असणार आहे म्हणजे आता मोठा जॉब असल्यामुळे तुमच्या या ठिकाणी मुख्य परीक्षा, पूर्व परीक्षा ही असणार आहे, पूर्व परीक्षा आणि ही असणार आहे मुख्य परीक्षा. मुख्य त्याच्यामध्ये 100 मार्काची तुमची 100 ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असतील पूर्व परीक्षामध्ये. त्याच्यामध्ये बघू शकता हे current affairs, general studies, numerical aptitude म्हणजे गणित, त्याच्यानंतर रिझनिंग, बुद्धिमत्ता, इंग्रजी व्याकरण ही असणार आहे. 1/4ची तुमची निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. ठीक आहे. आणि हे 100 प्रश्न सोडवण्यासाठी, 100 प्रश्न सोडवण्यासाठी बघू शकता टायमिंग खूप मॅनेजमेंट आहे. 100 प्रश्न सोडवण्यासाठी तुमच्याकडे फक्त 60 मिनिट असणार आहे. 60 मिनिट बघू शकता, 60 मिनिट असणार आहे. त्याच्यामुळे इथं कॉम्पिटिशन खूप म्हणजे वेळ तुमच्याकडे खूप कमी असणार आहे. त्याच्यानंतर टियर 2 मुख्य परीक्षेला तुमचा कट ऑफ लागेल, त्याच्यानंतर कट ऑफ लागेल आणि 1/4ची निगेटिव्ह मार्किंग देखील आहे, हे देखील लक्षात घ्या. तुमच्या या ठिकाणी 1 तास असणार आहे म्हणजे 60 मिनिट असणार आहे. हे प्रश्न किती असणार आहेत मुख्य परीक्षेमध्ये 50 प्रश्न आणि 60 मिनिटे वेळ असणार आहे. त्याच्यामध्ये इझी बघू शकता, इझी 20 मार्क्स इंग्लिश असणार आहे. त्याच्यानंतर 10 मार्क्स तुमचा लॉंग आन्सर टाईप क्वेश्चन्स म्हणजे बुद्धिमत्ता थोडक्यात असणार आहे. त्याच्यानंतर 2 क्वेश्चन 10 मार्क्स इच करंट अफेअर्सवरती असणार आहे, इकॉनॉमिक्स असणार आहे, ठीक आहे, पॉलिटिकलवरती क्वेश्चन असणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुमचे मुख्य परीक्षेला 50 प्रश्न विचारले जातील, तुम्हाला 60 गुण असतील. आता याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंगचा उल्लेख केलेला नाही, निगेटिव्ह मार्किंग नाही आणि तुमच्या या ठिकाणी फायनलला तुमचा नॉर्मल इंटरव्ह्यू होणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुमची ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आणि 19 तारखेपासून अर्ज कधीपासून करू शकता लगेच मी तुम्हाला सांगतो, एकच मिनिट.
याच्यात माझ्या अंदाजे तर बघू शकता, the application portal will be open कधी होणार आहे? 17, आज किती आहे तारीख आहे, आज जाऊ द्या, इथं आहे 19 तारखेपासून, 19 जुलैपासून तुम्ही याच्यामध्ये फॉर्म भरू शकता. याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचा जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. येथे सूचना देखील दिलेल्या आहेत, त्या देखील बघून घ्या. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.